नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मंजूर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र यंदा मान्सूनी पावसाने प्रचंड रूप धारण केल्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचे आश्वासन दिले असून कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कार्यक्रमादरम्यान या संदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. सातत्याने होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत असून या कठीण काळात सरकार त्यांच्या पाठीशी उभे राहील असे कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे नमूद केले. कृषी क्षेत्रात झालेल्या या मोठ्या हानीमुळे शेतकरी समुदाय चिंताग्रस्त असला तरी सरकारच्या या घोषणेमुळे त्यांना दिलासा मिळणार आहे. बघा तर मंडळी, आर्थिक मदतीची व्यापक योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनानुसार जून आणि जुलै महिन्यात पिकांच्या नुकसानीसाठी नुकसान भरपाईचे वितरण सुरू झाले आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासनिक स्तरावर सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी यासाठी सरकार कटिबद्ध असून या दिशेने ठोस पावले उचलली जात आहेत. कृषी विभागाने यासाठी विशेष कार्य समिती स्थापन केली असून ती शेतकऱ्यांच्या अर्जावर त्वरित कार्यवाही करत आहेत. बघा तर मंडळी, पंचनामे आणि तातडीची कार्यवाही या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पावसाचा जोर कमी झाल्यानंतर राज्यभरातील नुकसानग्रस्त क्षेत्रात तातडीने पंचनामे घेण्याची तयारी सरकारने केली आहे. या पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांचे पिकाचे प्रत्यक्ष नुकसान मोजून त्यांना योग्य भरपाई दिली जाणार आहे. कृषी अधिकाऱ्यांना या कामाबाबत सूचना देण्यात आल्या असून पंचनामे करताना पारदर्शकता राखली जाणार आहे. प्रभावित भागातील सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी कृषी विभागाकडून योग्य तो निकष ठरवण्यात आला आहे. या प्रक्रियेत भ्रष्टाचार किंवा पक्षपातीपणाला स्थान नसल्याचे आश्वासन सरकारने दिले आहे. शेतकऱ्यांना या संदर्भात कुठलीही तक्रार असल्यास तातडीने कृषी कार्यालयात संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बघा तर मंडळी, युरियाच्या तुटवड्यावर उपाय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यातील युरियाच्या कमतरतेचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार केंद्र सरकारबरोबर सतत संवाद साधत आहेत. कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की खत वितरणात येणाऱ्या अडथळ्यावर मात करण्यासाठी सर्वोच्च स्तरावर चर्चा सुरू आहे. शेतकऱ्यांना वेळेवर खत मिळावे यासाठी राज्य सरकार केंद्रीय अधिकाऱ्यांशी नियमित संपर्कात आहेत. युरियाची गरज असलेल्या शेतकऱ्यांना शक्य तितक्या लवकर पुरवठा मिळावा यासाठी वैकल्पिक व्यवस्था देखील केली जात आहे. खत वितरण व्यवस्थेत सुधारणा करून शेतकऱ्यांना अडचणीत पडावे लागू नये यासाठी प्रशासन कार्यरत आहेत. या समस्येवर लवकरच तोडगा काढला जाईल असा विश्वास कृषी मंत्र्यांनी व्यक्त केला आहे. बघा तर मंडळी, कृषी विद्यापीठामधील रिक्त जागा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यातील चारही कृषी विद्यापीठामध्ये असलेल्या रिक्त पदांबाबत सरकार गांभीर्याने विचार करत असल्याचे कृषी मंत्र्यांनी नमूद केले. कृषी शिक्षण आणि संशोधनाच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी या पदाची भरती त्वरित करण्याची गरज आहे. विद्यापीठामधील शैक्षणिक कामकाज सुरळीतपणे चालू राहावे यासाठी योग्य ते निर्णय घेतले जातील असे आश्वासन देण्यात आले. कृषी संशोधनाला चालना देण्यासाठी नवीन नियुक्त्या करून तज्ज्ञांची टीम तयार केली जाणार आहे. या निर्णयामुळे कृषी शिक्षणाचा दर्जा वाढवण्यास मदत होणार असून शेतकरी समुदायाला फायदा होईल. विद्यापीठामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि संशोधन सुविधा वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. बघा तर मंडळी, बांबू कुंपण योजना आणि वन्यजीव संरक्षण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनीच जंगली प्राण्यांपासून शेतमालाचे संरक्षण करण्यासाठी बांबू कुंपणाची नवीन योजना राबवण्याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेताभोवती बांबूंची कुंपणे उभारली जाणार असून त्यांचा खर्च सरकार उचलणार आहे. वन्यजीवामुळे होणाऱ्या नुकसानीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. बांबूची कुंपणे वापरल्याने पर्यावरणास हानी होणार नाही, तसेच ती टिकाऊ असेल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वन्यजीवनाच्या नुकसानीपासून मुक्तता मिळणार असून त्यांचे आर्थिक नुकसान थांबवता येईल. सरकारने या दिशेने आधीच तज्ज्ञांकडून सल्ला घेतला असून प्रायोगिक तत्वावर काही ठिकाणी ही योजना राबवली जाणार आहे. शिवारफेरी आणि कृषी प्रदर्शन या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आयोजित वीस एकर जमीन दोनशे बारा पिकांच्या विविध जातीचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. या कार्य या कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि नवीन जातीची ओळख करून देण्यात आली. पिकांच्या वेगवेगळ्या जातीचा अभ्यास करून शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळवण्याचे मार्ग दाखवण्यात आले. या प्रदर्शनामध्ये तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना वैज्ञानिक पद्धतीने शेती करण्याचे मार्गदर्शन देण्यात आले. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळवण्याच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. या उपक्रमामुळे कृषी क्षेत्रातील आधुनिकीकरणाला चालना मिळणार असून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. राज्य सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे की पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाई काढण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना केल्या जातील. शेतकऱ्यांनी निराश न होता सरकारी मदतीची प्रतीक्षा करावी असे आवाहन करण्यात आले आहे. पाऊस थांबताच प्रशासनिक यंत्रणा सक्रिय होऊन पंचनामे घेण्याची तयारी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांच्या हिताची काळजी घेणे हे सरकारचे प्राथमिक धोरण असल्याचे कृषी मंत्र्यांनी यावेळी पुन्हा एकदा नमूद केले. भविष्यात अशा आपत्कालीन परिस्थितींना तोंड देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अधिक मजबूत केली जाणार आहे. शेतकरी कल्याण हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असून त्यासाठी सर्व संभाव्य प्रयत्न केले जातील असे आश्वासन देण्यात आले. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.